नाही ना.
नाही, एका माणसाला केलं.
एका माणसाला केलं का बरं केलं.
ते काय माहिती त्यांचं नाव काय माहिती?
काय माहित नाही नावाला.
त्या गावापेक्षा इथं करमत आहे पण मला तिकडे नाही आवडलं जास्त.
या म्हणतोच का?
इथे जवळ जवळ असं वाटतंय आणि तिकडे एकदम भयान वाटू लागलं.
त्याला हल्लं. किती भाषा अगं ते शाज वडील नको ना म्हणून माझी या म्हणते.
या म्हणतोच का?
आली.
येरी गोष्टी
तुम्हाला माणसं दिसत नाही.
या म्हणतोच.
या म्हणते. ते कर मम्मी मध्ये माझी गाडी शेती असं म्हण जाऊ नको तू.
कोण?
काय कर?
कदा?
ते मायचं बसा.
हा? ये मा.
साखर गटा गटा खाऊन घ्या.
नको मला सकाळी छान रे. आणि उद्या किती वाजता उठा सारे ना? 12 वाजता सारे. सगळं संध्याकाळी जायचं, सकाळची आली.
जाऊ दे मम्मी पोरी लय आडत माझ्या नावानं.
किती आणले का ताडे अंडे?
10, 11, 100.
हा? 100 देतो.
100 आहे.
किती देऊ?
अरे 200, 300 पुरं थैलीच
लवकर तर सांगायचं तर मासे घेऊन थोडी असं.
आई 1 लाख अंडे.
सकाळी घेऊ.
आई 1 लाख अंडे.
सकाळी किती काय मासे येतात नाही का?
सकाळी घेऊ.
घेते सकाळी खाल्ले आम्ही खाल्ले.
आई मला 50 रुपये.
किलो भर घ्यायचे.
ओय, तुला माहिती 50 रुपये द्यायचे.
हो द्या मला. कधी सकाळी?
काय किलो भर.
1 किलो.
ते मग पाहिलं द्यायचं का?
पुरा मासा.
आईला मला उद्या 50 रुपये द्यायचे.
मला दिलं कोणी बरे आता.
मासा नाही.
तू का बोलली मला?
हाल मग
नाही नाही.
अरे माझा नावर दुखत रे. माझ्या कोणी खाल्ले.
तुम्ही दाद्या, हे संविधान तुला कूलरच्या हवाला झोपायचं नाही.
चार्जर लावले.
हा?
चार्जर.
ऋतू, तुझं पुढं आलं ना? ए दाद्या.
जाऊ ना.
ए, देखू जरा. ए दादे, ए दादे.
ए ऋतिक.
ए ऋता बाळा, ऋत्याला त्या गावचीच पोरगी पाठवी आता.
ड्रामा.
त्याच गावातली पोरगी पाहू. भूमी दिदी.
ड्रामातलं आहे ना.
दे ना.
त्याला खडकेश्वरचीच बघायची.
नको नको नको, माझ्याकडे केस नको.
दोघं बहीण भाऊ तिथंच.
हा.
म्हणजे बायको नेऊन सोडायची आणि बहीण
बहीण आणायचंच करतात हा.
चालतंय.
आणि पिल्याला कुठं लिहायची दर्ग्याची.
मटण खायचं.
आई नको देऊ पैसे.
म्हणजे त्या गावची बायको बघता होय?
आई नको देऊ, नको देऊ.
हा.
ब्राह्मण गावची.
हा, ब्रह्मण गावची. नाव
बरं आहे मग मटण खायची फजी, मासे खायची फजी.
ब्राह्मण ए, ब्राह्म ब्राह्मी.
अय मग तुम्ही दोघं तुम्ही दोघं इकडे यायचं मटण खायला.
ऐकलं का परत
अरे बर्मी नाही तिथं, ब्रह्मदंड आहे बाहेर. वडगाव बडगाव काय नाही तिथं.
वडगाव आहे. अरे वडगाव नाव वाचलं तर होता, आम्ही बाहेर पडलो.
अरे वडगाव नाव नाही तिथं.
कुठं म्हणतो तू?
तिथं बाहेर त्या पाटीला आहे, आपण तिकडून आतमध्ये आलो तिथं नुसतं ब्रह्मांड लिहिलेलं आहे.
गावामध्ये?
हा.
गावातलं नाही बोलत, परतूर पासून नाही का टन मारला तिथं आम्ही वडगाव नाव बघितलं म्हणून तुला ब्राह्मण वडगाव.
त्याला वडगाव नाव कॅन्सल केलं त्या लोकांनी आणि ब्रह्मांड केलं, त्याला नवीन नाव दिले.
अरे मार ना त्याला.
हा, दोन कोणाचं.
कोणाचा?
ए रुक्या, ए लाव.
त्यांनी नवीन नाव चालू केलं त्या गावाला ते
चार्जिंग नाही याच्यात.
फोन लाव एक सांग चालू.
परमनंट.
10 9% चार्जिंग बंद पडत.
लाव.
ए फोन द्या हो तुमचा.
माझा चार्जिंगला नाही लावला ते.
आपला आहे ना ऋतिक फोन आण.
ए रुचक्या, फोन लाव रे. 1% आहे. आकाशला आता.
बनविला खायला.
लाव रे फोन लाव.
अरे 1% चार्जिंग आहे.
ते काय पकडे की बाई?
तर प्यायचंय पाणी. अरे गरम पाणी आणलं ऋतिक, तो थंड नाही आणलं.
लाईट गेली असेल.
थंड बी मिळतंय ना.
ए भाऊ, पाणी सोड माय उद्या.
ते स्वागत आहे सगळ्यांनी. मराठीत कमेंट करा.
शिकलेलं तर वयच होत्या.
मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
त्या दिवशी आले ना, पाहुणा तर लय बरं आहे माय, आमची लेक मला काय पसंत पडते का?
हा. बाकी विचार माणसाने नाही का ते?
आता आलो तो गावाला.
अरे ह्यो.
आता आम्ही गावाला आलो तर टाइम लागल.
चांगल्या माणसांमध्ये नाही बोलून लेकी माझं काम आहे.
चला लवकर लवकर.
मग तुझ्या नातीला म्हणे का?
असा राग आला तर म्हणलं जाऊ दे आपण.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये लाईव्ह.
खुशी म्हणलं आता काय बोलायचं.
लाईक करा भावांनो. मराठीत कमेंट करा, मराठीत सगळ्यांनी.
लय लहान आहे, एवढं लवकर लहान पोरं शिक्षण बंद झालं आणि त्यांनी पण नाही काढलं मला.
पोरगी ना.
त्याने असंच फोन केला.
पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं.
पाहायला
मराठीत कमेंट करा सगळ्यांनी.
होती.
रोहिणी, काय करायला?
लाईव्हला लाईक करा.
काय करे? काय करते अर्चना?
फोन लावायले चार्जिंगला, चार्जिंगच नाही ना.
भूक लागली नाही अर्चना, काय भाजी?
भूक लागली.
भूक नाही लागली, जेवणच नाही केलं मी आजच पोटा नाही कसं.
हम्म. ते मला पण नाही खाऊ वाटलं.
हा ना. आता असं तर नाही पाहिजे. आपलं जेवण नाही.
<laughs>
आपलं जास्त आहे, भाजी लागते ना,
आता पाहुण्याच्या इथं आल्यावर जेवण भाग आहे ना आपल्याला.
नाही.
मी तर जरासं पण घेतलं नाही त्याच्यावर.
आपल्या घरी कोणी घेतलंय? काय कर?
इथून मच्छी खाल्लेली ती पण चांगली लागली मला.
डाळ खाड होत.
तिखट होती, तिखट.
लई खाड होत बाई पोरी.
खरट होती.
हा, चपात्या मीठ तर काय कळत तुम्हाला खायला.
आम्हाला डाळीत मीठ कमी लागलं.
डाळीत मीठ जास्त जाते.
हा.
का डाळीत मीठ जास्त काय म्हणे का वट हा खेडे काय कशी काय.
थोडंच जेवण असं नका, पण चांगलं असावं.
आपण बस जेवण खातो.
हम्म.
चाळणी कशाची भांडी अशी तर द्या. बरोबर. चाळणी कशाची? रोहिणी.
सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे पटापट. आणि बहिणीनो भावांनो, मी सध्या आलेले आहे.
ही चाळणी पवारी गं. कुठातले तांबे माहीत कोण कोण कोण.
आता आपली पळापळी झाली ना लई.
हो ना की. पळा पळा काय नाही बाय.
हा. तरी पण काय वाटलं नाही एवढं.
नाही नाही लांब इकून जातात लांब लागले
हा हा. आपल्याला जर माहिती असतं दादाला जेवण भेटन. जेवायला दिलं तर चहा पाणी द्याल ना?
काय?
कोण दिलं चहा पाणी दादाला?
ए, बस झालं.
द्याल ना?
तर मग जाते या घरी ना.
हा, चहा पाणी द्यायला पण जेवायला पाहिजे ना.
खरं.
त्याला शेप गिप द्या ना त्यावर खायला.
अरे कर आता नाही का ते चहा पाणी करते आपली भूक लागली असेल तर. आधी मस्त घेतलं नाही करायचं जायला बाई.
हा, बरोबर आहे.
हा.
जाऊ द्या आता, काय बारबार थोडी जायचं.
झाले हाय गॅस आता कोण मरते का जगात आहे?
पुढचं पुढं राहिला आता.
हा, राजा यायचं पाहिजे.
5 मिनिटाचा भरोसा नाही आता कोणाचा.
हा, कशी बोली असेल त्याची मम्मी आले ग.
मग कधी दुःख आहे, कधी सुख आहे.
हा, आता काकामुळे जीव लागायचं.
मग काय तर.
दुःख दुःख नसलं माझ्या फिरत नाही. हा, दुःख नसलं पाहिजे माझ्या चटणी कळ आधी बोलत मला आता सगळं चालू असं दुःख नसतं दादा.
जेवण झालं का ताई? हो, दुःख नाही पाहिजे. हा, मग आता आज आहे ना.
ए ताई, दिनावरची अगं मंडीवाली काय खबर उठव चहा दे ना मला.
देतो आता.
अरे बाई.
मला उठ वाटेल ती बाबा.
अगं तर
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा भावांनो. मी सध्या गावी आलेले आहे. जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे. स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. म्हणलं चला. नाही ना चुंगूस बहीण दादा, जेवण नाही झालं, गावी आले मी. आम्ही गावाला आहेत.
गावी आलो सध्या. आता जेवण करायचंय, जेवण केलं नाही. म्हणलं चला आपली युट्यूब फॅमिलीला थोडं लाईव्हला घेऊन येते का लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. आओ
धोखा दिया.
स्वागत आहे लाईव्हला, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. प्रशांत दादा माहेरी नाही आलेली, माझे जावेच्या घरी आले. गाव कोणतं? अंबड. हो हो. गोलू
चहा घे ना. मेरे को आवाज देना.
आण ना तेवढा, थोडं काम करायला थोडं आण ना तेवढंसं.
काय? अरे मला आवाज दिला.
स्वागत आहे पुन्हा एकदा अर्चना चॅनलमध्ये. हो हो, thank you like केल्याबद्दल. तनुताई लाईव्हला स्वागत आहे तुमचं. 2-3 दिवस झाला आपल्या लाईव्हला टाइम नाही भेटला बरं का. म्हणलं चला आपण लाईव्हला येऊन बघूया. आम्ही गावी आलो थोडं त्यासाठी. हो हो हो, जय भीम जय भीम सर्वांनाच जय भीम. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी फटाफट. बीड अंबड का? नाही, बीड अंबड नाही, जालना अंबड. जालना अंबड. आता सध्या आम्ही तिथेच आहोत. जय भीम, स्वागत आहे दादा लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. आता इकडे कसं रात्रीचा अंधार असतो, त्यासाठी लाईव्हला मला टाइमच भेटला नाही. आता लाईट आहे तर म्हटलं चला आपल्या युट्यूब फॅमिली लाईव्हला येईल, आपण लाईव्ह घेऊ थोडा वेळ. स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. खूप छान प्रकारे तुम्ही सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. अजून तुम्हाला असाही मला सपोर्ट करायचा आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्लीज सर्वांनी मला मराठीत कमेंट करा. या चाय प्यायला, चाय बनवलेला आहे बघा, मस्त गरम गरम चाय केलाय. आता आता जेवण बनवायचं आहे, अजून जेवण स्वयंपाक झाला नाही. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली, तुमचं झालं का जेवण? आणि गावाला आलो आणि थोडं गावाला पण जायचं होतं दुसऱ्या गावाला, त्यासाठी पण जास्त काही व्हिडिओ टाकले नाही. जे अगोदर मी आत्ता व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी त्या व्हिडिओला सपोर्ट करा. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. दादा मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही सुद्धा मला मराठीमध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. या चाय प्यायला सगळ्यांनी चाय बनवलाय, हे बघा मस्त गरमागरम चाय बनवलेला आहे. सर्वांनी चाय प्यायला. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा.
हो, जेवण करायचा टाइम आहे, पण मी सध्या गावाला आलेले आहे आणि पाहुण्याची इथं आले, त्यामुळं त्यांनी आता चहा केलाय. आम्ही बाहेरून आलो, बाहेर गेलो होतो. तर म्हणलं चला, त्यांनी चाय बनवलाय, आता चाय पितो आम्ही. आता जेवण करायचं आहे. जेवण तर तिकडून करून आलो होतो आम्ही, पण आता त्यांच्या घरी तसंच. सातारावरून पाहताय का? Thank you दादा, धन्यवाद. सातारावरून लाईव्ह बघताय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. काय म्हणता बाकी, काय चाललंय?
वहिनी, वहिनी घरात.
हम्म. हा बोला.
माझा लावू दे ना, बंदच पडलंय.
दोन माझं झालं की लगेच लावते, मी इथेच बसते. निवांत बघा. स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईक झालं पाहिजे. आपण गावाकडचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्कीच तुम्ही जाऊन बघायचा प्रयत्न करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर. बऱ्याच भावांच्या बहिणीच्या कमेंट येत होत्या की ताई लाईव्ह घेत नाही तुम्ही. तर लाईव्ह नाही घ्यायचं हेच कारण होतं की मी सध्या गावी आलेले आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे गावाला लाईट नसती, चार्जिंग नसती फोनमध्ये, त्यामुळे मला टाइम पण भेटला नाही. सॉरी सगळ्यांना. तर आता जे आपल्या लाईव्हला आता आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
वावरलं छान आहे.
लाईव्ह लाईक करा. या चाय प्यायला.
तो तुझ्या बाबाचं वावर बघितलं?
बाहेर घेऊन गेले असते मोबाईल, बाहेरचं कसं वातावरण आहे दाखवलं असतं तुम्हाला, पण मेन म्हणजे फोनची चार्जिंग संपली माझ्या. नाही तुम्हाला मी तर लाईव्ह लाईक करा.
जातो त्याला घे तिकडं गाडी.
चंद्रकांत, माझी माय कुठे होती? दादा, मी गावी आलेले आहे. स्वागत आहे लाईव्हला चंद्रकांत दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी सध्या गावाला आहे, त्यासाठी आपल्याला टाइम नाही मिळाला लाईव्ह घ्यायला. जेवण झालं का? जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे. लाईव्ह लाईक करा भावांनो. चंद्रकांत दादा, तुमचं जेवण झालं का?
ते अंधारात.
तुम्ही जा सोबत त्यांच्या मग. आई, हे असं का करू राहिले?
खाली जा ना,
काय मोबाईल घे, ऋतिकला फोन लावतो. वहिनी, हा फोन चार्जिंगला लावा, ऋतिकला फोन लावायचा आहे.
हा.
काय झालं काय? हा? मग गाईला? पाहिजे काय मग?
मामा, फोन दे जरा, ऋतिकला फोन लावतो.
त्याच्यात पैसे नाही ना.
लावलाय हो, थोडे चार्जिंगला लावलाय मोबाईल. आता जेवण करायचं स्वयंपाक झाल्यावर.
ये चालू. ए, जसं का खा ना तिच्या घरचं. खा ना हो बा.
थोडं शिरत
खावं पाहुणं.
शिरत थोडं आता.
अहो, खा ना.
लाईव्ह लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
एक एक जुम्मा तिकडं
कुठे राहतात दादा? मी आता सध्या गावाला आलेली आहे अंबडमध्ये. मी राहते मुंबईला, अंबडमध्ये आले, अंबडमध्ये. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच. गावी आले मी आता, अंबडमध्ये आहे. लाईव्हला लाईक करा. बरं, ओके, thank you. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान वाटन की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी पाहता. मुंबईला कुठे राहतात? मुंबईला ठाण्यामध्ये राहतो आम्ही. ठाण्यामध्ये राहतो, ठाण्यामध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईकच करत नाही तुम्ही.
हे गोले. हे गोलेला.
तुझं गोले.
ते लाडे हे गोले.
लारा गोले.
ताई, मी पण डोंबिवलीला राहतो. हो का दादा? बरं बरं. पण आता सध्या मी गावी आलेले आहे, अंबड जालना. जालना अंबडला आलेली आहे. सध्या मुंबईला नाही मी. आम्ही उद्या जाणार आहोत मुंबईला. तर मी उद्या ट्रेनमध्ये पण बसले की लाईव्ह चालू करत नक्कीच आपल्या प्रयत्न करा. बोलू नका तिकडं. ताई, 10 नंबर लाईक करा.
अगं ते सांगत पोरं भात नाही जमत आई. भात नाही जमत त्याला. भात नाही जमत. सारं जमतंय, भात नाही जमत आम्हाला.
आमच्या इकडं तर भात तर डेलीच असते.
आमच्या घरी नाही जमत.
एक दिवस नाही खाल्ला तर जमत नाही.
आम्हाला भात नाही आवडत.
ताई, 10 number like done. Thank you दादा, धन्यवाद.
पोरं नाही खाती.
चला लवकर लवकर.
भात नाही खात
झालं माहिती का नाही? चालू आहे चार्जर.
त्याला आली बाथरूमला. दादाला.
मग जा ना घेऊन.
त्यांचं म्हणतो नाही नाही तो म्हणतो ऋतिका फोन लाव.
जाऊन या, नाही तर उगाच रात्री जाय पुढं जाताना आणि कुठं नाही. लागायला नाही लागलाय ना ते काय.
तुझ्या पगड आहे ना त्याचा.
हे काय उघडला. ते कसं असतं माहितीये का, थोडा पण चार्जिंग नसला ना स्विच ऑफ उघडत नाही.
नाही बाबा.
अरे दररोज लवकर बाय माणसात येत नाही.
जावतला बरं यायला बी. का घरात काय करायला?
बाथरूमला जायचं तर तुम्ही नाही चालले. मी म्हणलं बोलवा त्याला. गेलो तर.
कुठे बांधलेली मग?
तेरे क्या जीना नहीं अब. माझे कपडे धुणार होते, धुले का मग?
नाही धुतले. नको म्हणलात. धुतले दाद्याचे, माझे पण नाही धुतले मी.
किती आता चार्जिंग त्या फोन मध्ये?
एवढं काय तू बघ आता.
14.
आहे ना?
अगं बाई, येत झाली आमच्या मामाला.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा. चार्जिंग नाही ना हो.
नसले आता बंद कर.
ए नंबर घे दादा, हे बंद पडणार आहे परत.
नाही का नाही आले रे?
घ्या नंबर, घ्या त्यांचा.
हे असे तू का असं?
नंबर हा.
घे ना. 74
74
84
84
26
26
75
75 8 2.
82 2. बोलव तिला.
ठीक आहे, बिना बोलतो.
कुठे? सांग रे.
ए, गलत लावलास नंबर बघ.
कुठे?
हा.
दाजी नमस्कार.
कोण आहे?
चंद्रकांत दादा.
हा ना.
गावी आलो गाई बाहेर जा ना बाहेर. गाय बी बघ ना.
हॅलो.
वासरू गाय.
चला आपण बाहेर जाऊया.
हॅलो.
बॅक कॅमेऱ्याने.
अरे हॅलो.
गोले ताटणी बाहेर.
हा ऋतिक, घरी ये ना लवकर जरा.
गोलू गोलू ताटणी बाहेर.
ये ना, का काम आहे अर्जंट आहे. अरे ये ना, काम आहे जरा, ये ना.
ये वर्धीन होते हा.
अरे दुकाना बिकानावर नाही जायचं,
त्याला जीवर दुखायचं बरं.
फक्त घरी ये.
लई पोरगा अगं एवढं त्याची ताण गेला बा.
ये ना, काय काम आहे सांगतो ना, ये ना इकडे.
हा.
हा.
त्याची माई म्हातारा ताण गेला.
उद्या येणार आहे?
उद्या ये ना त्याची मम्मी.
किती वाजता?
येईन ना 10-11 ते म्हणलो खरी म्हणून.
स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. बघा खूप अंधार आहे. दिसते का नाही तुम्हाला उजेड? काही दिसत नाही या साईडला. कस काय
ये, ये, ऋतिक, ये.
अंधार आहे ना, त्यामुळे काही दिसत नाही. आपल्याला लाईव्ह घ्यायला टाइम भेटला नाही बरं का. सॉरी युट्यूब फॅमिली सर्वांना.
बाळी ना.
तर बघू म्हणलं थोडा टाइम भेटलाय, आपण लाईव्ह चालू करू
घरात पडलेली सोन्याची त्याची काय
शिवानी चिपळूण.
त्यासाठी लाईव्ह चालू केलाय. स्वागत आहे पुन्हा एकदा सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील आणि तुम्हाला अर्चना ताईचा लाईव्ह बघायला भेटेल.
घरात काय खायचं नाही खायचं.
हे नाटक आणलं. पोरीची बाई.
स्वागत आहे लाईव्हला लाईक करा.
हा, देणं करतो तुम्हाला का?
म्हणजे तुमच्या मामाला बांध कमरेला नातीचं कर्ज द्या कमरेला मामा कर्ज वैसे ना रुमाल टाकले कर्ज दे.
करणार का बाई दिलते बघा त्याला म्हणून माहित पडलं.
नाही नाही, बायानं दिलं ते नाही माहित पडलं नाही. मी माहित नाही गावात.
काय माहित
गाव ऐकलं नाही का सिटीला नाही माहिती केलं नाही.
ते बोलला.
म्हटलं बाई दिले नाही दिले.
नाही द्यावंच लागतं. आता असं शिदुरीच्या टायमाला डबे भरू करदुडे जावा तिचं
बाकी सगळ्यांचे झोपलं हा.
नाही, मी झोपणार तिथं.
तसं नाही वरात करायचा नाही लेख
आता
हे
तारीख शिदुरी जावा किती
का नाही यायचं पशु बस.
काय आहे?
पहिलं सोने कोण आहे दोन
हळद
कुत्रा.
नवजवान पोरानं केलेलं.
काय ग?
लय डेंजर झालं.
तसं माझं दुसरं आहे. आबाचं तर सक्सेस झालंय, हे बी होईल. दे मामा.
त्याला काय आहे? कारण पोरगा आपण
भाऊचं काय म्हणणं आहे बरं?
भाऊचं काय भाऊ
सांगा.
ते काय बोललोच नाही तिथं.
गाय कुठे गाय?
दिसत नाही याच्यात. ते कुठे दिसते दाखवा बरं.
नाही हा.
काय नाही दिसत.
गाय.
काय बात करतो?
काय जाऊ दे, वावर आहे.
मागचा कॅमेरा लावा.
ही बघा गाय बाबा, मारील बिरील बाबा केवढी. हे वा, तिकडे गाय आहे खूप मोठी आणि तिकडं तिचं पिल्लू आहे.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
चंद्रकांत मुंडे, ताई गावाकडे करमत आहे का? हो.
हो दादा, करमत आहे. आता आपण थोडी जास्त दिवस राहणार आहेत गावाला. आता उद्या तर
ते तिकडे बघा गायचं पिल्लू बघा कसं भेटलं. ते काय गायचं पिल्लू दिसते ना क्लिअर?
इकडं अंधार आहे या साईडला.
ते गायचं पिल्लू, इकडं तो ताई. धर.
कुठे ताई? हा.
ही काय दिसते ना तिथं लाईट समोर आहे.
म्हणजे मम्मी त्या घरी पाणी सगळी
झालं नसेल तर मग काय मला काय अर्जंट नाही जायचं.
हा.
तिथं काढत आहे झाडापाशी.
व्हिडिओ नाही काढायली मी.
कढीपत्ता आहे, पेरू आहे, आंबा आहे.
उद्या आता उद्या.
उद्या उद्या सकाळी दाखवता कढीपत्ता, ते पेरू,
उद्या सकाळी किती वाजता जायचं सकाळी?
लिंबाचे झाड.
बघू दादाच्या याच्यावर.
होय, किती वाजता जायचंय?